हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मस्त अशा रेसिपीमध्ये. तर साऊथ इंडियन पदार्थ म्हटले की आप्पे, डोसा, इडली, उत्तप्पा हे अनेकांच्या आवडीचे असतात आणि साऊथ इंडियन त्यापैकीच इडली ही रेसिपी म्हटलं की अनेकांच्या मनामध्ये डाळ आणि तांदूळ याचं कॉम्बिनेशन फिक्स असतं. पण आज या व्हिडिओमधून एक अफलातून अशी ज्वारीची इडली ही आपण रेसिपी पाहणार आहोत. हो, एकदम पचायला हलकी आणि पोटभर जरी खाल्ला तरी वजनावर त्याचा काही परिणाम होणार नाही, म्हणजे वजन अजिबात वाढणार नाही. अशी मस्त पौष्टिक अशी ज्वारीची इडली आपण पाहणार आहोत. तर ही जी रेसिपी आहे ती शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पौष्टिक, हेल्दी आणि अगदी युनिक अशी रेसिपी म्हणजे ज्वारीची इडली ही आपण रेसिपी पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ज्वारीची इडली बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे दोन बाऊल किंवा दोन वाटी इतका ज्वारी. आपण दळण्यासाठी जी ज्वारी देतो ती आपण इथे घ्यायची आहे. तर दोन वाटी ज्वारीसाठी इथे आपण लागणार आहे साधारणतः एक पाऊण वाटी उडीदाची डाळ. आपण उडीदाची डाळ ह्यामध्ये कंपल्सरी घ्यायची आहे. तर आपण तांदळाऐवजी इथे ज्वारीचा वापर केलेला आहे, तर इतकं हे परफेक्ट प्रमाण आहे. आता काय करायचं, एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला ज्वारी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कारण ज्वारी किंवा तांदळामध्ये किंवा डाळींमध्ये शक्यतो पावडरचा वापर केलेला असतो. तर ते किंवा छोटीशी बारीक धूळ जाण्यासाठी आपल्याला साधारणतः एक दोन ते तीन वेळा पाण्यानं वॉश करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या पातेल्यामध्ये इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पा डाळीचं आणि ज्वारीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, म्हणजे जितकी व्यक्तींची संख्या जास्त तितकं ते ज्वारी आणि डाळीचं प्रमाण तुम्ही बदलू शकता. आता यामध्ये एक चमचा आपण घालणार आहोत मेथीदाणे. मेथीदाण्यामुळे काय होतं, आपलं जे इडलीचं पीठ आहे ते छान असं फर्मेंटेशन होतं. आता दोन्हीमध्ये आपण पुरेसं पाणी घालून हे स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्यानं धुवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हाताने चोळून आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर आपण नेहमीच डाळीची आणि तांदळाची इडली बनवतो किंवा शक्यतो आपण इडली रव्यापासून इडली बनवत असतो, पण आज जी ज्वारीपासूनची इडली आहे ती एक अतिशय पौष्टिक आणि पचायला एकदम हलकी किंवा डाळ तांदळासारखी अजिबात पोट गच्च वगैरे होत नाही. तर अतिशय पोट हलकं राहतं आणि तुमचा पोट देखील भरलं जातं. आता दोन ते तीन वेळा हे छान असं वॉश करून झालेलं आहे. आता यामध्ये पुरेसं आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. तुम्ही जर संध्याकाळी बनवणार असाल तर तुम्ही संध्याकाळी हे भिजवत ठेवायचं आहे आणि जर सकाळी बनवत असाल तर सकाळी अशा प्रकारे भिजवत ठेवायचं आहे. पाच ते सहा तास आपल्याला हे छान असं भिजू द्यायचं आहे. जितकं चांगलं ते भिजेल तितकं आपले हे ज्वारी छान वाटली जाईल.
इथे पाच ते सात तास झालेले आहेत आणि इथं ज्वारी बारीक करण्यापूर्वी इथे एक वाटी किंवा आपण ज्या वाटीने ज्वारी घेतली होती त्याच वाटीने एक बाऊल आपण पोहे घेतलेले आहेत. आता पोहे आपल्याला छान असं धुवून वॉश करून भिजत ठेवायचे आहेत. सुरुवातीला हे वॉश करणं गरजेचं आहे. आता वॉश करून झाल्यानंतर आपल्याला हे साधारणतः एक पाच ते दहा मिनटं आपल्याला असंच भिजवत ठेवून द्यायचं आहे. हे इकडं भिजत आहे तोपर्यंत आपण जी पाच ते सहा तासांपूर्वी ज्वारी भिजत घातली होती ते आपण बघूया. तर आपली ज्वारी छान अशी फुलून आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता हे बारीक करून घेणार आहोत आणि हाताने बघितलं तर छान अशी मऊसर लागत आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ह्या दोन्ही गोष्टी वाटून घेणार आहोत. आपण जसं नेहमीप्रमाणे इडलीला बॅटर बनवतो किंवा त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला साधारणतः एक वाटीभर आपल्याला इथे ज्वारी काढून घ्यायची आहेत. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि कोणीही बनवू शकेल आणि पहिल्या प्रयत्नातच आपल्याला हे बनवायला येईल. तर व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने जर तुम्ही स्टेप बाय स्टेप बनवलात तर तुमची इडली अगदी शंभर टक्के फुगतील आणि एकदम कापसासारख्या मऊ, लुसलुशीत आणि एकदम पौष्टिक अशा लागतील. आता इथे थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपलं नेहमीप्रमाणे कसं इडलीचं बॅटर असतं त्याच पद्धतीने आपण इथे बनवून घ्यायचं आहे. त्याच स्ट्रक्चरमध्ये आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त मोठं नाही अशा प्रकारे आपलं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मोठ्या डब्यामध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला सर्व बॅटर बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी पुन्हा एकदा सेकंड बॅच घातलेली आहे. तर डाळ आणि ज्वारी अशा प्रकारे मिक्स करून आपल्याला हे सर्व बॅटर करून घ्यायचं आहे. तर कसं होतं, बाहेर जरी गेलं तरी तेलकट आणि मैद्याला पर्याय म्हणून आपण साऊथ इंडियन खाणं पसंत करतो आणि जरी घरी असलं तरी बनवायला सोपं असल्यामुळे ह्या गोष्टी आपण आठवड्यातून एकदा तरी नक्कीच करत असतो. तेव्हा नेहमीपेक्षा वेगळं आणि काहीतरी युनिक असं ज्वारीची इडली तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता डाळ आणि ज्वारी आपल्या झालेल्या आहेत. आता शेवटच्या बॅचमध्ये आपण जे पोहे भिजत घातले होते ते आता ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचे आहेत. तर पोहेसुद्धा आपल्याला थोडं पाण्याचा वापर करून सर्व बारीक करून घ्यायचं आहे. तर ते पोहेसुद्धा मी वाटून घेतलेले आहेत. आता हे देखील आपल्याला त्या बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. शक्यतो जे बॅटर तुम्ही घालणार आहात ते भांडं शक्यतो मोठं असावं. आता इथं काय करायचं आहे, जेव्हा कधी तुम्ही नॉर्मल इडली बनवता किंवा ही ज्वारीची इडली बनवता, आपल्याला जे बॅटर आहे ते हाताने अशा प्रकारे दहा ते पंधरा वेळा हलकंसं फिरून घ्यायचं आहे. असं करण्याचा फायदा म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते थंडी असू दे किंवा ऊन असू दे अगदी हलकं फुलकं बनतं आणि एकदम जास्त अशी जाळी पडते. तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तुम्ही हाताने जितकं फेटाल तितकं ते छान हलकं होतं पीठ आणि त्याच्यामध्ये जाळी पडायला किंवा ते पीठ जास्त चांगल्या पद्धतीने फर्मेंटेशन होत असतं. तर अशा प्रकारे हाताने किंवा तुम्ही चमच्याच्या मदतीने देखील हे मिक्स करू शकता. तर साधारणतः एक दहा ते बारा वेळा आपण हे फिरवून घेतल्यानंतर आता आपण हे झाकण लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ आहे किंवा बॅटर आहे ते डब्याच्या अर्धा डबा इतकं झालेलं आहे. आता याला आपण दहा ते बारा तासांसाठी किंवा पूर्ण रात्रभर असंच आपल्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्ही दिवसभर ह्याला असंच ठेवू शकता. आता इथे दहा ते बारा तास आपण फर्मेंटेशन ठेवलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी आपण बघूया की आपलं पीठ कशा पद्धतीने फर्मेंट झालेलं आहे. तर वा, अगदी डबा आपला पूर्ण भरून आलेला आहे. तर तुम्ही मगाशी बघितलं की आपला डबा अर्धा डबा आपलं पीठ झालं होतं आणि त्याला जाळी देखील तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट अशी आपली ही जाळी आलेली आहे. तर जेव्हा कधी आपण पीठ हलकं करतो तेव्हा अशा प्रकारे त्याला जाळी येते, त्यामुळे वरून सोडा किंवा इनो घालायची अजिबात गरज नाही. तर पीठ आपलं मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर तुम्हाला पूर्ण पिठाचा किंवा पूर्ण बॅटरचा वापर नसेल करायचा तर त्यातलं थोडं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये काढून ठेवू शकता आणि जितकं वापरायचं आहे त्यामध्ये तुम्ही मिठाचा वापर करू शकता. तर इथे मी चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. तर आता काय करायचं आहे, आपण जे इडलीचं भांडं आहे किंवा जे साचे आहेत त्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे कसं होतं, जे इडली आहे ते त्या पात्राला चिकटत नाहीत. तर सर्व साच्यामध्ये अगदी थेंब थेंब आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर ही स्टेप सुरुवातीला करणं खूप गरजेचं आहे. आपण जेव्हा तांदळाच्या इडल्या करतो तेव्हा खाताना पोट तरी भरतं, पण काही वेळानंतर पुन्हा भूक लागते. पण ज्वारीची इडली जेव्हा आपण करतो तेव्हा पोट तर भरते, पण अगदी दिवसभर आपण आहे त्याच्यावर राहू शकतो. म्हणजे जास्त खाण्याची गरज नाही आणि आपल्याला वजन देखील जास्त वाढत नाही. तर एक एक पळी प्रत्येक पात्रामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन्ही पात्रांमध्ये मी बॅटर घालून घेतलेलं आहे. इथे मी जे इडलीचं पात्र आहे त्याच्यामध्ये एक दोन ग्लास पाणी घालून पाणी छान उकळवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साचे घालून घ्यायचे आहेत. आता जे इडलीचे साचे आहेत किंवा पात्र आहेत त्याचे जे होल आहेत ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेला घालायचे, जेणेकरून त्या होलमधून वाफ दोन्ही साच्यांना जाईल आणि इडली आपली छान अशी लुसलुशीत आणि फुगून येईल. तर इथे पंधरा मिनिटं आपण वाफवून घेतलेलं आहे. तर आता आपण पाहूया. तर पंधरा मिनिटं झाले आहेत आणि आपली इडली आहे ती छान अशी फुगून आलेली आहेत. तर कुणालाही कळणार देखील नाहीत की ह्या ज्वारीच्या इडल्या आहेत आणि पचायला अगदी सोप्या आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी वयोवृद्ध लोकांना देखील या इडली अगदी सहजतेने पचतात. तर चाकू घालून आपण इथे चेक करू शकतो की आपल्या इडल्या झालेल्या आहेत की नाही ते. तर चाकूला चिकटलं नाही म्हणजे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला इडली काढून घ्यायची आहेत. इडलीचं पात्र किंवा भांडं गरम असताना कधीही इडली काढायची नाही, त्यामुळे ते चिकटण्याची शक्यता असते. तर पूर्ण थंड किंवा कोमट झाल्यानंतर आपण हे इडली काढून बघू शकतो. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, अगदी मऊ लुसलुशीत आणि एकदम सॉफ्ट हलक्या अशा ह्या इडल्या झालेल्या आहेत.
तर तुम्ही देखील ह्या युनिक इडल्या नक्की ट्राय करून बघू शकता. तर आपण ह्या इडल्या आता सर्व करूया. तर लहान मुलांच्या टिफिनसाठी, मोठ्यांच्या टिफिनसाठी अगदी पौष्टिक आणि जर कोणाला भाकरी कधी खायचा कंटाळा आला तर तुम्ही अशा प्रकारे ज्वारीच्या इडल्या नक्कीच ट्राय करू शकता. तर ह्या इडल्या तुम्ही खोबऱ्याची चटणी आणि मस्त असं सांबारसोबत सर्व करू शकता. तर ही आजची ज्वारीची इडली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांनी कोणी बनवून बघतील त्यांनी मला तुमचा अभिप्राय नक्की कळवा. तर अगदी सॉफ्ट आणि बनवायला कोणतीही अवघड कृती नाही, अगदी सोपं अशा पद्धतीने आपल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर लहान मुले देखील अगदी आवडीने खातील अशा ह्या इडल्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर भक्तीच्या स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर दोन वाटी बाउलमध्ये अगदी मनसोक्त तुम्ही पाच ते सहा लोकांसाठी इडल्या बनवू शकता. तर मी तुम्हाला इडली ते दाखवते. आपली ही ज्वारीची इडली आहे ती किती सॉफ्ट आणि हलकी आणि एकदम लुसलुशीत अशी झालेली आहे. त्याला जाळी देखील छान अशी पडलेली आहे आणि अगदी आतून मोकळी आणि एकदम जाळीदार अशी आपली इडली झालेली आहे. तर नक्की मैत्रीण तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमच्या छान अशा कमेंट मला नक्की पोहोचवा.